शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ या ठिकाणी बुधवारी अवकाळी पावसानं शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. या गावातील कांदा, बाजरी, मका, डाळिंब या शेतीचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त भागाचा पाहणी दौरा आमदार अमोल खताळ यांनी केलाय. यावेळी त्यांच्यासमवेत नायब तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक यांचीही हजेरी होती. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांचे तातडीनं पंचनामे करून वस्तुनिष्ठ अहवाल शासनाला सादर करण्याच्या सूचना आमदार अमोल खताळ यांनी प्रशासनाला दिल्या आहेत.
अवकाळी पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास हा या पावसाने, अवकाळी पावसाने हिरावून नेला. संगमनेर तालुक्यातील विविध गावामध्ये मोठा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि शेतीचा शेतीमध्ये असलेल्या नुकसानीचं कांदा असेल, उन्हाळी कांदा हा काढणीला आला आणि या कांद्याचा अक्षरशः मातीमोल झालाय. संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांनी आज या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. हो, आपण आज ही पाहणी केली आहे संगमनेर तालुक्यात काय नुकसान झालेलं आहे?
आता बऱ्यापैकी आपल्या कवठे धांदरफळ जे आहे तिथं दोन गायींचा वीज पडून मृत्यू झाला. त्या त्यानंतर नांदूर दुमालामध्ये काही द्राक्षाचे प्लॉट, एक दोन शेतकऱ्यांचे द्राक्षाचे होते, डाळिंबाचे होते, कांद्याचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं दिसतंय. प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं नुकसान झालंय या अवकाळीमुळं, काही ठिकाणी गारपीट बी झाली. आपण या अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. आत्ता माझ्याबरोबर महसूलचे अधिकारी आहेत, कृषी अधिकारी आहेत, पंचायत समितीचे अधिकारी आहेत, त्यांना सूचना दिल्यात का जे नुकसान झालंय तोंड पाहून अजिबात कोणाचे पंचनामे करायचे नाही. जे नुकसान झालंय त्या सर्वांचे पंचनामे करून घ्या. आपल्याला जेवढं शक्य आहे शासकीय स्तरावरून त्यांना मदत करणं, त्यासाठी आपण सूचना दिलेल्या आहेत.
प्रशासनाकडून काही मदत आता शेतकऱ्यांचा हा पूर्ण मातीमोल कांदा झालेला आहे, फळपिकांचं नुकसान झालंय, काय पण शासनाकडून मदत मिळेल?
आता सर्व आपली प्राथमिकता तर पहिली पंचनामा करण्यासाठी आहे. पंचनामे करून घेतो आपण. पंचनाम्यासाठी सुद्धा एक दोन दिवस जातील. पण आपली यापूर्वीची जे काही तक्रारी मला तिथं आल्यानंतर झाल्या होत्या का यापूर्वी अशा झाल्यानंतर बी पंचनामे होऊन पंचनामे न होता आम्हाला मदत मिळाली नव्हती.
तर ज्याची खरोखर नुकसान झालेलं आहे तो कुठलाही माणूस शेतकरी याच्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि जे काही शासकीय स्तरावरती जी काही मदत मिळवून देता येईल त्यासाठी आपण पालकमंत्री महोदयांशी सुद्धा मी विखे पाटलांशी या संदर्भात बोललेलो असून पंचनामे झाल्यानंतर आपण तो निर्णय घेतो. तसेच अधिकाऱ्यांना याही सूचना दिल्यात का ज्यावेळेस पंचनाम्याची यादी बनल जे काही आहेत तर ती सुद्धा जाहीर करा, त्यामध्ये कोणी राहणार नाही याबाबत बी कोणी सूचना केल्या.
काय किती लोकांचं नुकसान झालंय, अंदाजे किती हेक्टर क्षेत्र असावं?
अंदाजे आम्ही कृषी सहाय्यकांना तसे आदेश दिलेले आहे. आज उद्या ते पाहणी करून पंचनामे आम्ही करतोय.
किती
आल्यानंतरच आम्हाला प्राथमिक अहवाल आम्ही आता कळवतोय एक दोन तासामध्ये.
साधारणतःपणे कोणत्या पिकांचं नुकसान झालं आहे?
कांद्याचं आहे थोडंफार नुकसान आणि टोमॅटोला कुठंतरी गारांचं थोडंफार मार लागलेला आहे.
काय अ, किती आतापर्यंत पंचनामे?
आता जे पाहणी केल्यानंतरच, रिपोर्ट आल्यानंतरच कळून जाईल.
आमदार अमोल खताळ यांनी मोटारसायकलवर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. गावात उन्हाळी कांद्याचं मोठ्या प्रमाणामध्ये पीक घेतलं जातं. मात्र कालच्या बुधवारच्या अवकाळी पावसानं शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. येत्या दोन तीन दिवसामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश आमदार अमोल खताळ यांनी प्रशासनाला दिले आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजिलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स, ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.